नमस्कार मित्रांनो, मी Shelake vakil. आजच्या व्हिडिओमध्ये आपण आयुष्याचं आर्थिक गणित आणि कर्जाचे हप्ते यांची तडजोड कशा पद्धतीनं ह्या जीवनामध्ये करावी आणि जास्तीत जास्त कर्जमुक्त धोरण कसं जगावं या संदर्भात आपण ह्या व्हिडिओमध्ये थोडं बघणार आहोत किंवा पाहणार आहोत. मित्रांनो, ज्यावेळी आपण घरगुती अडीअडचणीसाठी किंवा नकळत आपण कर्जाच्या खाईमध्ये लोटले जात असतो आणि कधी कर्ज इतकं झालं अंगावर किंवा डोक्यावर हे समजून येत नसतं. जीवनामध्ये अनेक गरजांची इच्छा असते आणि त्या गरजा भागवण्यासाठी आपण सुरुवातीला एखादी मोबाईलची इच्छा असते, मग मोबाईलसाठी आपण कर्ज घेत असतो, त्याचे हप्ते फेडण्याचा प्रयत्न करत असतो. त्यानंतर सगळ्यांच्याच मोटरसायकल असतात, आपण कामावर जाण्या येण्यासाठी किंवा अन्य कारणासाठी मोटरसायकल घेत असतो. त्याचबरोबर शेतकरी मंडळी असतील तर गाई म्हशीसाठी किंवा शेतीचं डेव्हलप मशागत करण्यासाठी, त्याचबरोबर पिकासाठी, घर बांधणीसाठी, विहीर करण्यासाठी अनेक प्रकारचे आपण कर्ज ही बँकातून, पतसंस्थातून, फायनान्स कंपनीतून किंवा एखाद्या सावकारकीकडून अशी कर्ज घेण्याचा प्रयत्न करत असतो. आणि ही कर्ज घेत असताना एकच आपल्या डोक्यामध्ये विषय असतो की गाडी घ्यायची आहे ना, चला कर्ज घेऊया आणि एकदा गाडी घेऊन टाकूया. बाबा विहीर खणायची आहे ना, चला कर्ज घेऊया, एकदा विहीर खणून टाकूया. शेती मशागत करायची आहे ना, चला कर्ज घेऊया, एकदा मशागत करून टाकूया. फक्त आपल्या डोक्यामध्ये एक विषय असतो की आपण एकदा कर्ज घेऊन ती वस्तू आपल्याकडे आली ना, एवढं आपल्या फक्त डोक्यात असतं. पण त्यावेळी आपण आपल्या आयुष्याचं जे आर्थिक गणित आहे, आर्थिक गणित म्हणजेच काय, आपला इन्कम, आपली जी महिन्याची मिळकत आहे ती कोणत्या कोणत्या प्रकारे आहे. तुमचा पगार असेल, दूध व्यवसायातून असेल किंवा शेतीतून उत्पन्न, वार्षिक उत्पन्न असेल, असं कोणत्या प्रकारे तुम्हाला तुमचं उत्पादन किंवा इन्कम येतो <clears throat> हे आधी तुम्ही जीवनामध्ये फार पाहणं गरजेचं असतं. आणि ज्यावेळी तुमचा पुरेसा इन्कम असेल की ज्या इन्कममुळे, ज्या उत्पन्नामुळे तुमचा घरातला घरखर्च, मग तुमच्या घरामध्ये अनेक माणसं असतील, त्या संपूर्ण घरातल्या लोकांचा खर्च भागून जे काही तुम्ही महिन्याचं शिल्लक राहत असेल त्या शिल्लकेतून तुम्ही ते हप्तं फेडणं गरजेचं असतं. आता महत्त्वाची गोष्ट आहे, तुमचा जो काय हप्ता दिलेला असेल, बँकेनं असेल, पतसंस्थे असेल, फायनान्स कंपनी असेल किंवा इतर कोणत्याही संस्थेचा जो काय हप्ता असेल तो हप्ता भागणे इतकं तरी तुमचा इन्कम हा महिन्याच्या महिन्याला हा पाहिजेच पाहिजे. त्यानंतर समजा जर तुम्ही चार पैसे तुमच्याकडे जादा शिल्लक राहत असतील तर आपलं आर्थिक नियोजन व्यवस्थित करून महिन्याचा घरखर्च व्यवस्थित करून त्यानंतर जे काय हप्ता असेल तो जास्तीत जास्त हप्ता तुम्ही घालवणं गरजेचं आहे. समजा तुम्हाला एक लाखाला एक 5,000 किंवा 3,500 रुपये जर हप्ता दिलेला असेल आणि तुमचा इन्कम एक 5,000, 7,000 किंवा एक 10,000 रुपये जादा तुमचे राहत असतील तर जास्तीत जास्त त्या कर्जातून रिकामं होण्यासाठी तुम्ही जे काही पैसे असतील थोडंसं बचत ठेवून मग त्यामध्ये 1000 शिल्लक ठेवा, 2,000 जादा शिल्लक गुंतवणूक म्हणून ठेवा आणि जेवढे जास्त पैसे येतील तेवढं त्या लाख रुपये तुम्ही ते फेडण्याचा प्रयत्न केला पाहिजे. मित्रांनो, ज्यावेळी तुम्ही 30 वर्षे, 10 वर्षे, 25 वर्षे, 40 वर्षे अशा लाँग म्हणजे दीर्घमुदतीसाठी कर्ज घेत असता त्यावेळी महत्त्वाची गोष्ट म्हणजे जी काय रक्कम घेतली असेल त्याच्या कमीत कमी दुप्पट ते तिप्पट ही रक्कम आपली व्याजापोटी जात असते. त्यामुळे तुम्ही जास्तीत जास्त कर्जातून ह्या रिकाम होणं गरजेचं आहे. कारण मध्ये कोरोनाचा जसा काळ आला आणि त्यामध्ये फार अडीअडचणी निर्माण झाल्या, एकाएकाच्या नोकऱ्या जाण्याची पाळी आली. त्यामुळे जास्तीत जास्त तुम्ही उद्याचं धोकं जे काय धोकं निर्माण होणार आहे त्याचं तुम्ही पूर्वकल्पना घेऊन जास्तीत जास्त कर्जातनं तुम्ही रिकामं होणं मित्रांनो गरजेचं आहे. ज्यावेळी तुम्ही अशा पद्धतीनं प्लॅनिंग कराल की चांगल्या पद्धतीनं तुम्ही जे काही हप्ते फेडायचे आहेत ते हप्ते फेडण्याचा व्यवस्थित जर तुम्ही पूर्णपणे प्लॅन जर केला असाल तर मित्रांनो तुम्ही जास्तीत जास्त ह्या कर्जातून लवकरात लवकर रिकामं होऊ शकता. कारण महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्यावेळी तुम्ही हप्त्याचं नियोजन करता, समजा तुम्ही जर 30 वर्षासाठी जर कर्ज घेतलेलं असेल आणि 30 वर्षामध्ये जर तुम्ही एखादा हप्ता जे महिन्याला 12 हप्ते असतात, एका वर्षामध्ये समजा 13 किंवा 14 जर हप्ते तुम्ही भरले तर ते कर्ज तुमचं 30 वर्षाचं कमीत कमी 20 वर्षावर किंवा 22 वर्षावर येऊन थांबू शकते. इतकं वेळा फास्ट वेगानं ते कर्ज तुम्ही फेडू शकता. मित्रांनो, महत्त्वाची गोष्ट म्हणजे कर्ज आणि आर्थिक नियोजन ह्याचं जर आपला ताळमेळ असेल तर थोडं कर्ज घेतलं तर ते वेळेत फेडलं तर तुम्ही आर्थिक टेन्शनमधून आणि आर्थिक नियोजनमधून व्यवस्थित प्लॅनिंग करून हे हप्ते व्यवस्थित फेडू शकता. धन्यवाद मित्रांनो.